आपल्यासमोर आता आमच्या जय भैरी भवानी नमन मंडळाचा एक छोटा बाल कलाकार आपल्यासमोर एक शिवगर्जना सादर करत आहे आणि ही शिवगर्जना झाल्यानंतर आपल्यासमोर नमनाचा कार्यक्रम सुरू करण्यात येईल. प्रथमतः आमच्या मंडळाचा एक छोटा बाल कलाकार विघ्नेश अमित बोरपे हा आपल्यासमोर शिवगर्जना, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवगर्जना आपल्यासमोर सादर करत आहे विघ्नेश बोरपे.
काय केलं बंद? काय केलं?
नमस्कार, माझे नाव विघ्नेश अमित वरपे. आज मी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवगर्जना आपल्यासमोर सादर करत आहे. आस्ते एकदम, आस्ते एकदम, गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
धन्यवाद विघ्नेश. आता आपण तुम्ही ज्या हॅलो हॅलो. आज श्री राम उत्सव आणि या श्री राम उत्सव निमित्त श्री राम उत्सव मंडळ खेडशी नाका याने एक मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवला आणि तो मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणजे जय भैरी भवानी नमन मंडळ लाजुळ मावळटी वरपवाडी तालुका जिल्हा रत्नागिरी या नमन मंडळाला आमची कला सादर करण्याची संधी दिली ती श्री राम उत्सव मंडळ खेडशी नाका त्यांचे आम्ही जय भैरी भवानी नमन मंडळ सदस्य ऋणी आहोत. आणि या नमन मंडळाच्या कार्यक्रमाकडे आम्ही आता वळतोय. सुस्वागतम, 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 सुस्वागतम. रंगभूमी रंगदेवता श्री नटेश्वराला वंदन करून आपल्या सर्वांचा आराध्य दैवत, सृष्टीचा दाता, करता करविता, 64 कला गुणांचा कलाधार, बुद्धीचा दाता, विद्येचा विद्याधर श्री गणरायाला वंदन करून आमच्या मावळटी ओरपेवाडीचे कुलदैवत, आमच्या मावळटी ओरपेवाडीचे कुलदैवत श्री माता भैरी भवानी चरणी लीन होऊन आमच्या लाजूळ गावचे ग्रामदैवत श्रीदेव सोमेश्वर व श्रीदेव गांगोबा चरणी नतमस्तक होतो. तसेच या खेडशी गावचे ग्रामदैवत, या खेडशी गावचे ग्रामदैवत आई महालक्ष्मी चरणी नतमस्तक होऊ, तसेच प्रभू श्री रामचरणी नतमस्तक होऊ इथे जमलेल्या तमाम रसिक मायबाप प्रेक्षकांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तसेच आपल्या रत्नागिरी तालुक्यामधील सर्व नमन कलावंत यांना आमच्या जय भैरी भवानी नमन मंडळ लाजुळ मावळटी ओरपेवाडी तालुका जिल्हा रत्नागिरी यांच्याकडून मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शत्रूचा उडाला थरकाप, शत्रूचा उडाला थरकाप, स्त्रियांना दिला मातेचा सन्मान, स्त्रियांना.
दिला मातेचा सन्मान. असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, असे उभ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शत्रुही मरताना ज्याचे कौतुक करून गेला, शत्रुही मरताना ज्याचे कौतुक करून गेला, असा वाघाचा छावा, असा वाघाचा छावा, ज्याचे नाव घेतात सळसळत रक्त, ज्याचे नाव घेतात सळसळत रक्त, असे शूर शंभू राजे यांचे आम्ही भक्त, यांचे आम्ही भक्त. अशा या थोर वीराला मानाचा मुजरा. तसेच हिंदू हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे व भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार, व भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करून इथं जमलेल्या रसिक मायबाप प्रेक्षकांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कोकणच्या पवित्र भूमीत, परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कोकणच्या पवित्र भूमीत जय भैरी भवानी नमन मंडळ लाजुळ मावळ तोरकवडे तालुका जिल्हा रत्नागिरी आपल्या समोर सविनय सहर्ष सादर करीत आहोत. आपल्या समोर सविनय सहर्ष सादर करीत आहोत बहुरंगी नमन, बहुरंगी नमन. मंडळाचे निर्माता, मंडळाचे निर्माता जय भैरी भवानी नमन मंडळाचे सर्व सभासद, आमचे साऊंडवाले, आमचे साऊंडवाले Thapre sound service, organ master Manish Orpe, Octopad Sameer Malap, ढोलकीपट्टू सुजल पवार, मृदुंग वादक भाई ओरपे, संजयजी गोताड, गायक अनिल सीतम. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कोकणच्या पवित्र भूमीत जय भैरी भवानी नमन मंडळ लाजुळ मावळ तोरकवडे तालुका जिल्हा रत्नागिरी आपल्या समोर सविनय सहर्ष सादर करीत आहोत कोकणची कला, कोकणची कला, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन.
Hello, hello,
hello, hello,
hello,
hello,
hello. Vakratunda महाकाय, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हॅलो. शिव पार्वती च्या गजानना, रंग भरा यावे रणा, हर्ष वाटतो माझ्या मना, कलेला मान माझ्या कोकणा. शिव पार्वतीच्या गजानना, रंग भरा यावे रणा, हर्ष वाटतो माझ्या मना, कलेला मान माझ्या कोकणा.
पहिले नमन माझे धरणिया मातेला, दुसरे नमन दर्या सागराला. पहिले नमन माझे धरणिया मातेला, दुसरे नमन दर्या सागराला. तिसरे नमन त्रिभुवना, कलेला मान माझ्या कोकणा. चौथे नमन माझे चांदा सूर्याला, पाचवे नमन पाची पांडवाला. चौथे नमन माझे चांदा सूर्याला, पाचवे नमन पाची पांडवाला. सहावे नमन गाव देवा, कलेला मान माझ्या कोकणा.
सातवे naman माझे साती ऋषीला, आठवे naman श्रीकृष्णाला. सातवे naman माझे साती ऋषीला, आठवे naman श्रीकृष्णाला. नववे naman नवा खंडा, कलेला मान माझ्या कोकणा. दहावे naman माझे गजमुखी रावणा, अकरावे naman वीर हनुमंता. दहावे naman माझे दशमुखी रावणा, अकरावे naman वीर हनुमंता. बारावे naman केळच्या गण्याला, बारावे naman बैसला सभेला. हर्ष वाटतो माझ्या मना, कलेला मान माझ्या कोकणा. हर्ष वाटतो माझ्या मना, कलेला मान माझ्या कोकणा. माझी चोंबाजुगाय माऊली,
शबाश.
माझी सोंबाजुगाय माऊली, शोभून दिसे सुंदर चाफ्याची कळी, शोभून दिसे सुंदर चाफ्याची कळी. माझी सोंबाजुगाय माऊली, माझे सोंबाजुगाय माऊली, शोभून दिसे सुंदर चाफ्याची कळी, शोभून दिसे सुंदर चाफ्याची कळी. माझी जुगाय वसाय माऊली, माझी जुगाय वसाय माऊली, शोभून दिसे सुंदर चाफ्याची कळी, शोभून दिसे सुंदर चाफ्याची कळी. सुंदर चाफ्याची कळी, शोभून दिसे.
माझी भैरी भवानी माऊली, माझी भैरी भवानी माऊली, शोभोना दिसे सुंदर चाफ्याची कळी, शोभोना दिसे सुंदर चाफ्याची कळी. माझा कोणता मालक माऊली, माझा कोणता मालक माऊली, शोभोना दिसे सुंदर चाफ्याची कळी, शोभोना दिसे सुंदर चाफ्याची कळी. माझी महालक्ष्मी माऊली, माझी महालक्ष्मी माऊली, शोभोना दिसे सुंदर चाफ्याची कळी, शोभोना दिसे सुंदर चाफ्याची कळी. माझी श्रीरामाई माऊली, माझी श्रीरामाई माऊली, शोभोना दिसे सुंदर चाफ्याची कळी, शोभोना दिसे सुंदर चाफ्याची कळी.
लाजूळ पंचक्रोशीमध्ये नावाजलेले असे मृदुंग वादक, लाजूळ पंचक्रोशीमध्ये नावाजलेले असे मृदुंग वादक माईशेख ओरपे आणि संजयजी गोताड आपल्या समोर आपली कला सादर करताना.